नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मनोज जरांगेंचा गृहमंत्री फडणवीस यांना इशारा, सरसकट गुन्हे मागे घेतले नाही तर आमचा दणका सुरूच राहील, दिला इशारा. मुख्यमंत्री शिंदे यांनी केली मनोज जरांगे यांची दिशाभूल, संभाजी ब्रिगेडचा गंभीर आरोप. मुख्यमंत्र्यांचं ऐकतो पण समाधान होत नाही, छगन भुजबळांचे मराठा आरक्षणावरून सूचक वक्तव्य. मराठा आरक्षणाच्या निर्णयावर सामान्य ओबीसी बांधव मराठ्याच्या बाजूने, चंद्रकांत पाटलांचे वक्तव्य. रामायण चित्रपटात सनी देओलची वर्णी, हनुमानच्या भूमिकेत दिसणार अभिनेता. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात काल ओबीसी महासंघाची जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. कालचा निर्णय पाहिल्यानंतर माझी सटकली आहे, तुमची सटकली आहे की नाही? आता यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा आहे. गरिबाच्या आरक्षणावर दिवसाढवळे दरोडा टाकला जात आहे. तसेच मला फडणवीसांच्या डीएनएवर संशय येतो, अशी टीका देखील माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणात आंबेडकरांचा पुतळा, रामदास आठवलेकडून सरन्यायाधीशांचे अभिनंदन. छगन भुजबळ ओबीसी समाजाला फसवण्याचे काम सुरू, शपथपत्र देऊन बदलता येत नाही. मराठा आरक्षण अध्यादेशाने भाजपला दुहेरी तोटाच, शिंदे गटाला लाभ, प्रकाश आंबेडकरांची प्रतिक्रिया. राज्यात ओबीसीचे एल्गार यात्रा काढणार, मराठवाड्यातून होणार सुरुवात, छगन भुजबळांची घोषणा.